त्यांच्या इथं आहे ना ट्रॅक्टर? हां, देखिए. नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, power_weedhar घेण्यासाठी बरेच आपल्याकडे महाराष्ट्रातून ऑल पूर्ण भारतातून आपल्याकडे काही कस्टमर येतात, काही आपण कस्टमरला घरपोच पाठवतो. तर अशाच प्रकारे काही कस्टमर आपल्याकडे आल्यानंतर त्यांचा फीडबॅक आणि त्यांच्याविषयी थोडंसं जाणून घेण्यासाठी आज तुमचा वेळ घेत आहे. तर मित्रांनो बघा, आज आपण पॉवर टिलर, हे सर आहेत, या सरांना पॉवर टिलर दिलेला आहे. हा power_weedhar, काही शेतकरी म्हणतात power_weedhar, काही शेतकरी म्हणतात पॉवर टिलर. तर त्यांच्यासाठी सांगणं आहे की हा power_weedhar असतो. फॉर्म भरत असताना तुम्ही सबसिडीला फॉर्म भरत असताना power_weedhar म्हणून भरत चला, त्यामुळे काय होईल, तुमचं फॉर्म वायपट जाणार नाही भरलेला. तर हा power_weedhar आहे, सर्वप्रथम जाणून घेऊया. तर ह्या शेतकरी बी आहेत आणि सरी आहेत. तर रिटायर्ड शेतकरी आहेत, 10 वर्ष झालं शिक्षक आहेत, रिटायर झालेत. आता त्यांनी घरच्या शेतीसाठी आपलं हे power_weedhar घेतलेलं आहे. मला म्हणले देठे साहेब, तुम्ही आम्हाला एक असं मशीन सुचवा की जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना याचं काम करता आलं पाहिजे आणि मलाही त्यातून लाभ झाला पाहिजे. तर दोन बैलाची सर्व कामही झाली पाहिजेत, अशा प्रकारचं हे मशीन आहे मित्रांनो. आपलं काय नाव जरा सांगा.
तुळशीदास श्रीधर उपरे,
तर तुळशीदास बार्शी, हां, श्रीधर उपरे आणि हां हां
राहणार राहणार घारीपुरी आणि तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
अच्छा, बार्शीमध्ये सोलापूर. आणि त्यांचे सहकारी पाहुणे आहेत, हां, भाचे आहेत त्यांचे. हे पोलीसमध्ये अगोदर होते, रिटायर झालेत आता.
बाळासाहेब बुरणे.
हां, तर त्यांचं नाव बाळासाहेब बुरणे आहे. तर अशा प्रकारचे काय अजून हे शेतकरी आलेत आपल्याकडे. तुमचं कुठलं गाव येतं? अच्छा अच्छा, तुम्ही कशासाठी आला इकडं? power_weedhar घेण्यासाठी. अच्छा, काही शेतकरी power_weedhar घेण्यासाठी आलेत, बऱ्याच महाराष्ट्रातून पूर्ण शेतकरी येतात, आपण त्यांचा फीडबॅक घेतो. तर हे power_weedhar सर्वप्रथम काम काय करतं हे पण जाणून घेऊया. आता हे काय, हे आऊत वखर आहे, जे दोन बैलाची कामं करण्यासाठी ह्याचा वापर होतो. मग हे सगळ्या power_weedhar बरोबर चालतं का? तर नाही चालत. हे आऊट वखर हे लोखंडी चाकाला, ह्या चाकाचं वजन साधारणतः आपण 11 किलो ठेवलेलं आहे. 11 किलो कशासाठी ठेवलं, वजन का वाढवलं? तर ह्या पॉवर विडरला ही दोन चाकं जोडल्यानंतर ग्रीप घ्यायला मदत व्हावं म्हणून याचं वजन 11 किलो केलं आणि वजन वाढवलेलं आहे. तर ह्या रबरी चाकावर तुम्ही म्हणचाल मग चालणार नाही का? रबरी चाकावर चालत नसतं, कारण का रबरी चाकाचं वेट कमी असतं आणि स्लिप मारून जागेला चाक फिरतं, त्यामुळे हे रबरी चाकावर चालत नाही. त्यासाठी वेगळं इक्विपमेंट बनवलेलं आहे, ते तुम्हाला याच्याबरोबर घ्यावं लागतं. आता या किटची तुम्हाला किंमत सांगणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, पण सर्वप्रथम तुम्हाला माहिती देतो. हे आऊत वखर आहे, हे तुम्हाला 2 फुटाचे फास दिलेले आहे. तर याच्यामध्ये तुम्ही फास वाढवू शकता, कमी करू शकता. पाठीमागं 2 चाकं दिलेले आहेत. चाकं कशासाठी दिलेत तर तुम्हाला शेव करळ लावण्यासाठी ह्याची सिस्टम दिलेली आहे. जर शेतामध्ये आपल्या काही हार्ड रान असेल तर त्यावेळेस तुम्हाला सॉफ्ट करायसाठी लावावं लागतं. आणि इथं पण तुम्हाला शेव करळची सिस्टम दिलेली आहे. तर ही 2 नटं कशासाठी दिलेले आहेत बघा, ही 2 नटं स्ट्रेट पॉवर टिलर चालाव यासाठी 2 नटं दिलेत. स्ट्रेट कसा चालतो तर या बक्कलला बसवल्यानंतर ही नटं आपण लूज करतो आणि दोन्ही नटं इथं फिट होतात, म्हणजे इकडे इकडे हलू देत नाहीत आउत वखरला. त्यासाठी हे 2 नटं दिलेले आहेत. हा रेझर पण दिलेला आहे.
रेझर आपल्याला पुढं रोटर आणि पाठीमागं रेझर पण जोडता येतो. शिवाय चाकावर पण ह्याचा काम करता येतं. काही व्हिडिओमध्ये पाठीमागं आपण पाहिलं असेल. आधी हा त्यांनी वॉटर पंपही घेतलेला आहे, पाण्याचा पंप. पाण्याचा पंप कशासाठी घेतलेला आहे तर पाणी, ते म्हणले आम्हाला यानं पाणी पण काही वेळेस शेतामध्ये लाईट नसते, अशा वेळेला आपल्याला पाणी वगैरे मारायचं असेल तर हे चालेल का म्हणले, तर याच्यासाठी आपल्याला वेगळं फाउंडेशन करून घ्यावं लागतं, हे पण चालतं. याच्यानंतर पेरणी_यंत्र घेतलेलं आहे. पेरणी_यंत्रामध्ये आपल्याला काय काय पेरता येतं, सोयाबीन असेल, मका असेल, तूर असेल आणि काही गहू असेल, अशा प्रकारचे साधनं तुम्हाला ह्या पेरणी_यंत्रामध्ये पेरता येतील. शिवाय याच्याबरोबर जो चालणारा मेन पार्ट आहे रोटर आहे, 3.5 फूट 3.25 फुटाचा रोटर ॲडजस्टेबल आहे. तर हा रोटर तुम्हाला बागेमध्ये पिकामध्ये चालवण्यासाठी उपयोग येतो. 7 ते 8 इंचापर्यंत याचे खोली रोटर खोली करता येते. शिवाय हे मशीन सेल्फ स्टार्ट आहे, स्टार्टरही दिलेला आहे त्याला आणि दोरीवर पण चालू होतं, दोरी वाढल्यावर पण चालू होतं. याच्यामध्ये काही पार्ट जापनीज कार्बेटर वगैरे वापरलेत, काही हेवी पार्ट दिलेले आहेत. याच्या पाठीमागे आपण STP जोडू शकतो. सांगायचा मुद्दा काय आहे मित्रांनो, याला 20 प्रकारचे अटॅचमेंट आपण लावू शकतो. आणि याची टोटल आपण किंमत ही जाणून घेणार आहे. पण मित्रांनो याला काय काय जोडता येतं हे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलं, जसं की ट्रॉली जोडता येते, रिपर जोडता येतो, पेरणी_यंत्र जोडता येतं आणि कशा कशात चालतं तर तुरीमध्ये चालतं, मकेमध्ये चालतं, आंतरमशागतीमध्ये चालतं, कोळपण्यासाठी चालतं, अशी बरीच कामं करतात. तर अशा प्रकारचं जर आपल्याला मशीन पाहिजे असेल तर आम्हाला जरूर संपर्क साधा. आपण शेतकऱ्यांचं थोडंसं फीडबॅक जाणून घेऊया. तुम्ही कशामध्ये वापरणार आहात ते?
हे धान पिकामध्ये बी वापरणार आहे आणि बागेमध्ये बी वापरणार आहे.
अच्छा अच्छा, तुमच्याकडे कशाची बाग आहे?
नाही, बाग आता लावण करणार आहे आम्ही सीताफळाची.
हा, मगाशी तुम्ही असं बोलला की तुम्ही कुठले तर आयुर्वेदिक शेड आहे.
हां, आयुर्वेदिक शेड आहे. ह्या वर्षी आयुर्वेदिक चिया सीडचं लागण करणार.
हां हां, जरा कशा प्रकारचं शेड आहे थोडं सांगा का, सांगाल का?
ते आयुर्वेदिक सगळ्या आजारावर, बऱ्याचशा आजारावर चालता येते. कंपनीला आपल्याला त्याची विक्री करता येते आणि उत्पादन क्षमता त्याची कशा एकरी सरासरी काढलं तर 1 लाख रुपये उत्पन्न कमी खर्चामध्ये काढता येते, कारण मार्केट चांगलं असल्यामुळं त्याला मागणी खूप आहे.
आता दुसरं एक माझं मत असं आहे की तुम्ही जे काय आता जे लावलेलं आहे ते आमच्या थोडं शेतकऱ्यांना सांगा की कशा प्रकारचं त्याचं उत्पादन घेता येतं तुमच्याकडे.
हां, रब्बी हंगामात चिया सीडचं उत्पन्न थंडीमुळं थोडं जादा निघतं आहे चांगल्या पद्धतीनं. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर रब्बी हंगामातच सक्सेस प्रयोग बऱ्याच ठिकाणी झालेला आहे.
अच्छा,
साधारण 7 क्विंटलपर्यंत एकरी निघतं आहे.
साधारणतः एकरी उतार किती पडतो
त्याला एकरी 7 क्विंटल किंवा 8 क्विंटल जमिनीच्या प्रतवारीवर.
आणि बाजार लेवल, मार्केट लेवलला कसं जातं ते?
बाजार लेवल 20,000पासून ते 35,000पर्यंत आहे. त्याची क्वालिटीचं फवारा मारणी लागत नाही, खताची तशी फारशी आवश्यकता नाही.
क्वालिटी बघून जातं. अच्छा, म्हणजे तुम्ही ते जैविक करता तर सगळं,
हां, त्याला जनावरं किंवा पशु प्राण्याचा त्रास नाही ते.
कुठल्याही प्रकारचं त्याला केमिकल?
हां, त्याला एक उग्र स्वरूपाचा वास असल्यामुळं कुठलाही प्राणी त्याच्याजवळ म्हणजे जात नाही, हुंगत नाही त्याला.
हां हां हां, अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे शेळ्या, जनावरं, मेंढ्या याच्यापासून काही वर्दळ त्रास होत नाही त्याचा.
म्हणजे समजा जर शेळी जनावरं त्याच्यामध्ये गेली तर ते खाणार नाही, अजिबात नाही.
खात नाहीत ते वासाला बाजूला जाते ते, उग्र वास असतो त्याला.
अच्छा अच्छा.
आणि त्याचा काय वापर होतो?
त्याचा वापर आयुर्वेदामध्ये होतो किंवा सुपरफूड म्हणून त्याला जागतिक लेवलला मान्यता आहे. या सुपरफूड म्हणून अमेरिकेच्या काही भागातून आलेलं पीक आहे हे.
सुपरफूड म्हणून. अच्छा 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 अच्छा. हां.
BP, sugar असे काय अटॅकचे आजार, कोलेस्ट्रॉल आजाराच्या निमित्तानं ते आपल्याकडं आलेलं आहे. परंतु आता इथं बऱ्याचशा शेतकऱ्याला माहीत झालं आहे, आपल्या महाराष्ट्रात काही ठिकाणी बरेचसे शेतकरी याचं पीक घ्यायला लागले. तर शिराडोनला 2-3 शेतकऱ्यांनी ह्या वर्षी घेतलं. गेल्या वर्षी एक उस्मानाबादला एका शेतकऱ्यांनी घेतलं आणि त्याच्या बांधावर जाऊन मी बघितल्यामुळं मलाही थोडं त्याचा आपण बी काय थोडं करावं अशा हिशोबानं मी सुद्धा ह्या वर्षी एक 4 एकर ती चिया सीड करायला लागलेलो आहे रब्बी.
अभ्यास केला. हां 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 हां.
आता रब्बी हंगाम म्हणजे कसं 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबरपर्यंत चालतं आहे, चांगल्या वातावरणामध्ये ते येऊ शकतं आहे. आणि कमी जमिनीमध्ये चांगलं उत्पन्न, कमी खर्चामध्ये, रोगाचा प्रादुर्भाव कमी असल्यामुळे आपल्या इतर शेतकऱ्यालाही त्याचा फायदा होण्यासारखा आहे.
अच्छा. हां हां हां.
एक पारंपरिक पिकाच्या सोबत एक आपल्याला हुकमी म्हणून एखादं पीक शेतामध्ये वापरण्यासाठी 1-2 एकर जर केलं तर आपल्याला इकडं लॉस आला तर इकडं कुठं तर आपला खर्च निघण्याच्या हिशोबानं एक संरक्षण आपल्या आर्थिक बाजूला ह्या हिशोबानं त्याच्याकडे बघायला हरकत नाही.
बरं. अच्छा अच्छा. आंतरमळ्यासाठी. हां हां. मिळण्यासारखं आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी या गोष्टीवर थोडासा विचार करायला काय हरकत नाही असं माझं मत आहे. तर असंच काय इक्विपमेंट तुम्ही शेतामध्ये घेतलं तर मजुराचा पण काही तुम्हाला त्रास होणार नाही. आणि त्यांचे सहकारी आले, त्यांचं पण थोडंसं जाणून घेणार आपण. तुमचं काय शेती आहे?
आमच्याकडे सोयाबीन आहे.
सोयाबीन आहे. जास्त करून तुमच्याकडे सोयाबीनच असते.
सोयाबीन आहे, सोयाबीन आहे आणि ऊसाचं पण उत्पन्न असतं, बागायचं पण उत्पन्न असतं.
हां. अच्छा अच्छा.
आता पेरू आणि सध्या डाळिंबाचं पण आहे बरं का.
हां हां.
त्यामध्ये हे तण काढण्यासाठी मजूर मिळत नाहीत आणि मजूर न मिळण्यामुळं ते फार अवघड झालेलं आहे शेती करणं.
हं, हं. बरोबर आहे. सध्याच्या परिस्थितीला बैल नाही.
सध्याच्या परिस्थितीला फार अवघड आहे. तर सांगायचा एक उद्देश आहे की हे तण पण काढायला सोपं आहे आणि मजुरांचं वाचण्याचा पण हे मशिनरी चांगली आहे.
आता हां हां. तुम्ही येण्या अगोदर काय फीडबॅक कुठल्या शेतकऱ्यांचा काय घेतला होता?
मी येताना बरं का बऱ्याच बागायतदारांचं मी परवा गेलो होतो शेतामध्ये आणि शेजारच्या शेतकऱ्याकडून मी थोडंसं माहिती घेतली की बाबा हे तुम्हाला पण मशिनरी चांगली आहे, योग्य आहे आणि कमी किमतीत असल्यामुळे ते मशिनरी वापरायला सोपं आहे.
हं, हं. अच्छा, बरोबर आहे.
आणि बागेंना आळी करणं किंवा त्यातलं तण काढणं करणं हे मजूर मिळत नाहीत ना, म्हणून त्या मजुरासाठी ही मशिनरी आपल्याला चांगली आहे.
आता तुम्ही बरोबर आहे सर.
आणि सध्या मजुरी परवडत नाही सोप्या भाषेमध्ये, आणि मजूर पण काम करत नाहीत.
ते तर <laughs> अगदी काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
<laughs> मजूर पण काम करत नाहीत, ते पण आहे महत्त्वाचं.
बरोबर. तर सध्याची परिस्थिती मित्रांनो शेतकऱ्यांची पाहिली तर अशी आहे की एकतर मजूर भेटत नाही आणि शेतीमध्ये फारसं उत्पन्न भेटत नाही. आणि शेतीमध्ये जर आपण उत्पन्न घ्यायला गेलो तर कॉम्पिटिशन पण मार्केटमध्ये भरपूर झालेलं आहे शेतीला. शेतीमध्ये एका शेतकऱ्याने एकच पीक करण्याऐवजी सगळ्या शेतकऱ्यांनी वेगवेगळे पिकं केली तर त्याचं बेनिफिट मिळेल, त्याचं आपल्याला फायदे होतील. तर ह्या नवक्रांती ॲग्रो आपले शॉप आहे, या दुकानाच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करेन. तर असेही काय आपण नवीन व्हिडिओ बनवतो आणि तेही तुमच्या फायद्याचे ठरतील, तर आपल्या व्हिडिओला नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.